असो, पृथ्वीराज चव्हाण यांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, पृथ्वीराज चव्हाण यांचा धिक्कार असो. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्माचा, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्माचा. जो सनातन नहीं मिटा रावण के अहंकार से, वो सनातन क्या मिटेगा पृथ्वीराज चौहान से. जो सनातन के सन्मान में हर हिंदू मैदान में. सनातन धर्मावर खोटे आरोप करणाऱ्यांच्या धिक्कार असो, धिक्कार असो. सनातन संस्थेला आतंकवादी म्हणणाऱ्या पृथ्वीराज चव्हाणच्या धिक्कार असो, धिक्कार असो. सनातन संस्थेला आतंकवादी म्हणणाऱ्या पृथ्वीराज चव्हाणच्या धिक्कार असो, धिक्कार असो.
संघटनांतर्फे आज माजी मुख्यमंत्र्यांचा निषेध करण्यात येतो. काय नेमकं आंदोलन?
काय नेमकं आंदोलन?
आज Jalgaonमध्ये सनातन संस्था आणि सर्व हिंदुत्ववादी संघटना संप्रदाय असतील यांच्या वतीने माजी मुख्यमंत्री काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण यांनी जे अत्यंत आक्षेपार्ह आणि बेजबाबदारपणाचं वक्तव्य केलंय त्याचा निषेध केलाय करण्यात येण्यासाठी आंदोलन केलंय. एकतीस जुलैला मालेगाव स्फोट खटल्याचा सतरा वर्षानंतर निकाल लागला आणि हिंदुत्ववादी असणाऱ्यांना न्याय मिळाला. आणि यानंतर एका चॅनलवर प्रतिक्रिया देताना हे पृथ्वीराज चव्हाण म्हणाले की त्यावेळेला भगवा आतंकवाद असे जे बोललो होतो त्याऐवजी आम्ही सनातनी किंवा हिंदुत्ववादी आतंकवाद असं म्हणायला पाहिजे होतं. सनातन संस्था दहशतवादी कृत्य करणारी संघटना आहे, अशा पद्धतीने अत्यंत बेजबाबदार वक्तव्य पृथ्वीराज चव्हाण यांनी केलं होतं. त्याचा सर्वप्रथम आम्ही सर्वजण निषेध करतो. या काँग्रेसींची परंपरा आहे, येन केन प्रकारेण हिंदुत्ववादी संघटना असतील, संत असतील, साधू असतील, संप्रदाय असतील यांचा अपमान करायचा, त्यांना तुच्छतेची वागणूक द्यायची, त्यांच्यावर कारवाया करायच्या आणि हिंदूंना बदनाम करून त्यांची वोट बँक वापरायची, अशा पद्धतीचं हे काँग्रेसचं षडयंत्र आहे. मालेगावची घटना घडली तेव्हा भगवा आतंकवादाचा बागुलबुवा यांनीच उभा केला. आज जर तुम्ही बघाल तर देशाचे तेव्हाचे गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी जाहीर चॅनलवर माफी मागितली की माझी चूक झाली, मी भगवा आतंकवाद बोललो, ती पक्षाची भूमिका होती. मला पृथ्वीराज चव्हाणांना विचारायचं आहे की तुम्ही केलेलं वक्तव्य तुमची भूमिका आहे का स्क्रिप्ट कोणीतरी दुसरी लिहून देताय आणि तुम्ही बोलताय? एक तर तुम्ही हे जाहीर करा, नाहीतर सनातनी आतंकवाद असं अत्यंत बेजबाबदारपणाचं वक्तव्य केल्याप्रमाणे जाहीर माफी मागा. आधीच सनातन संस्थेच्या वतीने त्यांना दहा कोटीची बदनामीची जी नोटीस आहे ती पाठवली आहे. आमची मागणी आहे संपूर्ण सनातनी हिंदूंचा अपमान केल्याबद्दल पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी, कारण अन्य धर्मीयांच्या भावना जपल्या जातात. राजा सिंगांनी स्टेटमेंट केलं, त्यांना कारागृहात टाकलं गेलं. नुपूर शर्मांनी स्टेटमेंट केलं, त्यांच्यावर कारवाई झाली. मग हे पृथ्वीराज चव्हाण कोण लागून आले? यांच्यावर कारवाई व्हायलाच पाहिजे. या मागणीसाठी आम्ही इथे आंदोलन करत आहोत.
नाव तुमचं नाव?
मी प्रशांत हेमंत जुवेकर, हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून.
नमस्कार. वारंवार हिंदू धर्मावरती अशा प्रकारचे प्रहार हे केले जात असतात. ज्या प्रकारे पूर्व मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी भगवा आतंकवाद हा शब्द वापरला, त्याचप्रमाणे सनातन आतंकवाद आणि हिंदू आतंकवाद, खरोखर असं पाहायला गेले तर हा शब्द वापरून संपूर्ण समाजावरती त्यांनी कलंक लावलेला आहे. आपल्या ह्या ह्याच समाजामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप सारखे अ, या समाजामध्ये प्रगट झाले. त्याचप्रमाणे हिंदू समाज हा कायम शांतिप्रिय आहे. आतंकवाद कोणाला म्हणतात? जो निरपराधींना त्रास देणारा असतो त्याला आतंकवाद म्हणतात. तो त्यांच्यापासून संरक्षण करणारा हिंदू धर्म आहे. तर अशा प्रकारचं त्यांनी जे निवेदन केलं आहे त्यासाठी आज संपूर्ण Jalgaonमध्ये जे सनातनी हिंदू आहे ते आज इथे आंदोलन करीत आहे. माझं नाव शास्त्री नयन प्रकाश दासजी.